दिव्य मैदानाचा फायनल फेरा लहान मुलाच्या शुभ हस्ते उचलला जातोय. बैलगाडी मालक लक्ष द्या. आयोजक गणेश वाघमोडे आणि लहान मुलाच्या शुभ हस्ते या ठिकाणी फायनलच्या 7 गाडी मालकांचं नशीब आजमावलं जात आहे.
पहिले 2-3 काढू द्या त्यांना.
फायनल साठी तास क्रमांक 1 लक्ष द्या.
घ्या. फायनल साठी तास क्रमांक 1. फायनल साठी तास क्रमांक 1 Manganga express Babya fans club Shinde Budruk semi 3 ची विजेती. फायनल साठी तास क्रमांक 2 दादा गायकवाड करंजीपूल सेमी फायनल 4 ची विजेती. फायनल साठी तास क्रमांक 3 भरनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे उमेश शेठ हरपळे वाघोली फुरसुंगी सेमी 2 ची विजेती. फायनल साठी तास क्रमांक 4 ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवेंद्र जाधव डोरलेवाडी सेमी 1 ची विजेती. फायनल साठी तास क्रमांक 5 जयशंकर बाबा प्रसन्न सोमवारपेठ नगरसेवक विक्रम भैया जाधव मंगेश जाधव सोमवारपेठ सेमी 6 ची विजेती. फायनल साठी तास क्रमांक 6 भेकराई माता प्रसन्न पहलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी सेमी फायनल कितवीतली विजेते? 5 ची विजेती. आणि फायनल साठी तास क्रमांक 7 जर्नेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फडके सातारा रोड स्वरा किरण यादव मयूर भोसले किनी सेमी 7 ची विजेती. हा फायनलचा राऊंड आहे आणि आता वेळ दिला जाणार नाही कारण बरंच जवळजवळ 1 तास गेला यामध्ये. चला गाडी येऊ द्या. फायनलचे
फायनलचे गाडी मालक गाड्याना 1 वरती मानगंगा एक्सप्रेस बाब्या फॅन्स क्लब शिंदे बुद्रुक, 2 वरती दादा गायकवाड करंजे पूल, 3 वरती भैरनाथ बापूसाहेब भाडे उमेश शेठ हरपळे वाघोली फुरसुंगी, 4 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवेंद्र जाधव डोरलेवाडी, 5 वरती जयशंकर बाबा ग्रुप सोमवार पेठ नगरसेवक विक्रम भैया जाधव मंगेश जाधव सोमवार पेठ, 6 वरती भेकराई माता प्रसन्न पहलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी ब आणि 7 वरती जरंडेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातारा स्वरा किरण यादव मयूर भोसले किनी ब. हा फायनल आहे आणि फायनलचे साथी गाडी मालक गाड्या येऊ द्या.
ऐका, आणि फायनल साठी 1 नंबर तास हे राखीव.